अडावद परिसरात विविध विकास कामांचे उदघाटन. नमस्कार, मी Narendra Khambayat. आपण पाहत आहात सर्वम् न्यूज 24. अडावदसह परिसरात आज दिनांक 28 रोजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या शुभ हस्ते फीत कापून विविध विकास कामांचे उदघाटन करण्यात आले. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात 15 लाख रुपयांचे पेव्हर ब्लॉक बसविणे तसेच अडावद पांढरी रस्त्यावर 8.5 लाख रुपयांचे मोरी बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी M.K. Shete, Lokesh Kabre, Sachin Mahajan, Harish Patil, Mangal Ingale, PR Mali, Sanjay Patil, Kailas Bahiti, Altaf Pathan, BK Salunke, Suresh Bahiti, Amjad Khan Qureshi, Madhu Bhil, Suryabhan Patil, Vikas Mahajan, Yasu Barela, Bharti Mahajan, Pushpa Medhe, Ranjana Bhoi, Jyoti Salunke, Deepak Salunke यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ व शिवसैनिक उपस्थित होते. पाहत रहा सर्वम् न्यूज 24.
चांगलं झालं ना, हे बी काम चांगलं करून घ्यायचं. हा? गटर तर बरं, आभारी आहे सर्वांना. काम चांगलं करून घ्या, फक्त व्यवस्थित काम करून घ्या. हा, 8.5 लाखाची मोरी व्यवस्थित झाली पाहिजे. काम करत असताना लक्ष ठेवा, विशेष करून आपले जे गाव आहे तिकडचं जाणारं गाव जे पांढरीचे जे आहे, तुम्ही तिकडे जे असतील ना त्यांना पाहून घ्यायचं नावाचं. पांडवाला आहे ना तो तो यायला आला नाही, तो मिरवणूक केली, मिरवणुकीत नव्हते ते पांढरवाले. फक्त काम टाकायचं आपण, त्यांनी आपल्या कामाच्या वेळेला यायचं नाही असं त्यांचं आहे ना रे. सर्व गोष्टी होतात. आता हे पावसाळ्यात असताना सुद्धा पाणी सोडलं आपण, का ते पुनर्भरण झालं पाहिजे. तुमच्यापेक्षा जास्त काळजी मला आहे शेतकऱ्याची, पण तुम्ही बांध ठेवता नाही.